तर नमस्कार मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत अजितदादा यांनी चक्क शरद पवार यांना केलंय मोठं वक्तव्य. तर अजितदादा काय म्हणाले शरद पवार यांना, तर पाहूया या व्हिडिओमध्ये. तर राजकारणात कोण कोणाचा कायमचा शत्रू नसतो आणि कोण कोणाचा कायमचा मित्रही नसतो असं बोललं जात असलं तरी गेल्या पाच वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणातून हेच स्पष्ट झालंय. जुलै दोन हजार तेवीस मध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांनी वेगळी भूमिका घेत भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी राष्ट्रवादीचे सर्वसर्वा शरद पवार आणि अजित पवार एकमेकांविरोधात उभे ठाकलेलेही पाहायला मिळाले. त्यानंतर बारामती लोकसभेची लढत sunetra pawar आणि सुप्रिया सुळेमध्ये झाली. मात्र पडद्यामागील खरी लढत काका पुतण्यामध्येच होती असंही बोललं गेलं. दरम्यान पुढील काळात अजित पवार आणि शरद पवार एकत्र पाहायला मिळतील का याबाबतही सर्वांना उत्सुकता आहे. आता थेट अजित पवारांनीच याबाबत भाष्य केलं आहे. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आजच्या घडीला आम्ही जी भूमिका घेतली आहे ती इतरांना योग्य वाटली तर त्या ठिकाणी पुढे काही होऊ शकतं. आज आम्ही ज्यांच्याबरोबर ज्यांची भूमिका घेतली आहे ती जर इतरांना योग्य वाटली, त्यांच्या सहकाऱ्यांना योग्य वाटली तर त्यांच्यामध्ये भविष्यात काही गोष्टी घडायच्या नाही, घडायच्या ते काळ ठरवेल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे. अजितचा स्वभाव मला माहिती आहे, तो कधीही कोणापुढे हात पसरवत नाही असंही काही दिवसापूर्वी शरद पवार यांनी म्हटलं होतं. त्यामुळे विधानसभेपूर्वी किंवा त्यानंतर पवार काका पुतण्यामध्ये दिलजमाई होणार का असा सवाल विचारला जातोय. दरम्यान अजित पवारांनी कायम शरद पवारांच्या वयाबाबत भाष्य केलं आहे. वडील मुलगा मोठा झाला की त्यांच्या हाती कारभार देतात. आता तुमचं वय अठ्ठेचाळीस झालंय, आता तुम्ही माझ्या हातात सर्व कारभार द्या असंही अजित पवार एका सभेमध्ये म्हणले होते. तर अजित पवार यांनी शरद पवार यांच्यावर हे वक्तव्य केलं आहे की यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.